हॅलो.
हॅलो, हां बोला मॅडम, तुम्ही फोन केला होता आता.
हा हा. ते मक्याचं उत्पन्न छान झालं. मग आता आम्ही काय केलं 15.
अच्छा, काय नाव काय तुमचं?
लक्ष्मण भगवान कांबळे मिस्टरांचं नाव आहे.
ओके, लक्ष्मण भगवान कांबळे. आणि कुठून बोलताय तुम्ही?
आम्ही कुरुडवाडीतून बोलतो, सोलापूर जिल्हा.
अच्छा, कुरुडवाडी, सोलापूर. अच्छा, आणि किती क्षेत्र होतं मक्याचं?
आमचं 1.5 एकर.
अच्छा, 1.5 एकर. 1.5 एकरला तुम्हाला म्हणजे जे तंत्रज्ञान मी सांगितलं होतं त्याप्रमाणे अगदी तंतोतंत केलं तुम्ही?
हं. हो हो हो. अगदी तंतोतंत केलं.
बरं बरं. आणि किती
पण ते काय झालं, पाऊस वगैरे आला ना, त्याच्यामुळं जरा 1-2 क्विंटलनी मार खाल्ला. जाऊ दे म्हटलं, पण छान निघालं.
अच्छा, किती उत्पन्न आलं 1.5 एकरात?
70 क्विंटल.
अरे वा, खूपच छान.
हं.
अभिनंदन तुमचं. मग मका विकला का तुम्ही मग?
अ, हो हो, विकला. कारण आम्हाला ठेवायला जागा नाही शेतामध्ये, काय आहे, पत्र्याचं शेड आहे ना.
अच्छा का? अच्छा अच्छा. आणि
आणि आम्ही कुर्डवाडीत राहतो.
बरोबर.
असे जाऊन येऊन करतो शेती.
ओके. काय भाव गेला?
आणि रिटायरमेंट आहेत आमचे मिस्टर.
अच्छा अच्छा, बरं बरं.
हा.
काय भाव गेला?
बघा, पहिल्यांदी थोडा काढला होता ना, थोडा मका काढला तर तो बघा किती क्विंटल गेलता हो बाई?
हं.
25 क्विंटल. आणि जरा ते भुरगुळ काय त्याच्यात ते कचरा वगैरे काहीतरी असं ते 2-3 क्विंटल होता.
हां हां. बरं.
हं.
तो काय भाव गेला मग?
तो बघा त्यावेळेस 2400 भाव होता.
अच्छा, आणि नंतरचा?
नंतरचा मग 2300 नी गेला बघा, भावच उतरला.
ओके, म्हणजे सरासरी ₹2300 रेट मिळाला असं धरूया आपण.
हा, असं धरायचं. हा
अच्छा, म्हणजे तरी आपल्याला 1,61,000 रुपयाचं उत्पन्न आलं 1.5 एकरात.
हा हा हा.
मग तुम्ही खुश खुश आहात की नाही?
हो हो, आहे ना. आणि कसं जास्तीची अपेक्षा नाही, कारण काय आहे, निसर्गाने साथ दिली तर बरं असतं ना.
बरोबर. पण पण
असं आहे ते पाऊस आणि ते नाही का मध्यंतर कसं ते वातावरण होतं, त्याच्यामुळे जरा.
निसर्गाने तुम्हाला साथ न देता तुम्हाला जर एवढं उत्पन्न येत आहे आणि तेही तुम्ही रिटायर लोक शेती करतायत, जर चांगला जो कंटिन्यू शेतात असतो तो आणखी चांगलीच मजल गाठू शकतो.
हो. हा. हो ना. आणि कसं आहे, हे ज्येष्ठ नागरिक असून सुद्धा मन रमतय म्हणून आम्ही करतो, दुसरं काही नाहीये.
वा वा, छान छान, व्हेरी गुड.
आणि त्यातूनही असं तुमच्या मार्गदर्शनाने केल्यामुळे तर आम्हाला फार आनंद वाटला. आणि आमचे मिस्टर सर्वांना सांगतात आणि तिथं गावातही सगळे म्हटले की ज्येष्ठ नागरिक असून एवढं करतायत, काय आपण करत नाही, आपण शेतकरी इथं राहून सुद्धा हे जाऊन येऊन करतायत.
वा. हं, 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 हं,
आणि सगळीकडे वाहवा झाली आणि आमचं पाहून मग दुसऱ्याने करायला लागले. मग हे नेहमी म्हणतात की तुम्ही ऊस लावला, काय लावला, त्याला फवारणी नीट करत नाही, तुम्ही चार पैसे खर्च करा, तुम्हाला ₹40 मिळेल.
हं, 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 हं.
हा हा विचार ठेवा कधी पण.
बरोबर
गेलेल्याच नाही करायचं, उत्पन्न हे मिळत असतं, काढायचं तर व्यवस्थितच काढायचं काय.
बरोबर.
आणि तुम्ही शेतकरी आहे, तिथं राहता, तुमचा कसलाच खर्च होत नाहीये, नसला तरी पण तुम्ही कोणाकडनं असं घेऊन करा काय.
हं, हं.
आणि असं रडत बसू नका म्हणतात.
तंत्रज्ञानाने बरोबर. तंत्रज्ञानाने जर म्हणजे आपण शेती केली ना, तर खूप जास्त खर्च न वाढवता आपल्याला खरोखर चांगलं उत्पन्न मिळवता येतं.
हा, हा.
आता दीड एकरात 70 क्विंटल मका पिकवणारे जे शेतकरी आहेत, म्हणजे इतरांना पिकत नाही असं नाही, पण फार थोडे आहेत.
हम्म. आणि हम्म, हम्म, हा,
तर असं जर 50-60% 70% शेतकऱ्यांना जरी पिकायला लागलं, तरीसुद्धा त्यांना परवडणार नाही असं होणार नाही मग.
हम्म. हो. आणि आता ऊस लागवड केली आम्ही, मका काढली आणि ऊस लागवड केली.
हं, हं. बरोबर.
तर बघा नोव्हेंबरच्या 25 तारखेला चालू केलं.
बरं,
आणि तुम्ही जे म्हणजे तुमच्या तंत्रज्ञानाप्रमाणेच केलं ते.
बरं.
ते नाही का लिक्विड औषधाचं करणं, त्यात भिजवून वगैरे सगळं असं करणं, काय अगदी व्यवस्थित छान ऊस आणला पारखून, अगदी 4 दिवस हिंडून फिरून त्यांनी ते आणलं.
हो, हो, हो. हं. बरं.
आणि 5-6 माणसं लावून रोजगार गेला जाऊ द्या, जास्त घेतला रोजगार, 700 100 नाही जास्त घ्या, पण व्यवस्थित अगदी ह्यांच्या देखरेखीखाली लावून घेतला. काय आणि मग काही लोक म्हणतात किती तुम्हाला पैसा आहे म्हणून तुम्ही घालवताय.
Very good, very good.
अहो घालवत नाही, मिळत असतो.
<chuckles> बरोबर.
काय मग असं करून केलंय.
करेक्ट आहे, करेक्ट. हं.
आणि आता बघा एका महिन्यात जवळ-जवळ असं म्हणजे 1, 2, 3, 3 3.5 फूट झाला बघा.
अरे वाह! वाह! मला फोटो टाकाल वेळोवेळी काही अडचण आली तर?
हं. हो. आणि आता मी तुम्हाला मेसेज दिलेला आहे की आता इथून पुढं काय प्रोसेस त्या ह्याला करायची ऊसाला.
बरं. बिलकुल करेक्ट. मी तुम्हाला सगळं सगळं वेळापत्रकच देतो त्याचं.
हं. हा हा, चालेल चालेल.
आणि
आपलं कुठलं बेणं कुठे? 265 लावलाय बघा.
ठीक आहे ना, खूप चांगला म्हणजे त्याला तर टनेज खूप चांगलं बसेल.
हो. हा, इकडे जास्त तोच चालतो.
बरं. कांबळे साहेब आहेत का?
आहेत ना, बोला की हो. हा.
हा, नमस्कार सर.
नमस्कार कांबळे साहेब, तुमचं अभिनंदन सर्वात आधी.
Okay, thank you sir. आपला आपला अगोदर आभारी आहे आम्ही.
अच्छा, अच्छा.
तुमचं अभिनंदन.
हो.
बरं. चांगलं उत्पन्न मिळवलं तुम्ही आणि म्हणजे आर्थिक गणितही त्याचं चांगलं जमलेलं आहे.
हो.
4 महिन्यात आपल्याला दीड एकरात.
हो हो हो. कारण का मी रुद्राला आपलं एक विलास गायकवाड म्हणून आहेत ना कस्टमर, म्हणजे खत घेतात तुमच्याकडून.
हां, हां. बरोबर.
हा, त्यांच्याकडूनच मी तुमचा पूर्ण डोस घेत होतो.
अरे वाह! Very good.
हो हो हो. आणि आता सुद्धा मला ती ऊसाची इथून पुढं जी प्रोसिजर आहे ना खताची, फवारायची.
काय अडचण नाही. हं. सगळं देतो तुम्हाला. देतो, देतो तुम्हाला.
हा, ओके सर, दिलाय तो मेसेज दिलाय तिने पाठवून.
ओके. नक्की पाठवतो.
ओ ओके sir.
Okay sir. Okay.
हा, बरे आहे सर आभार तुमचं.
Thank you, thank you.
Okay.
तुम्ही व्हिजिटला इकडे कधी येता?
का विजिटला कधी येताय ना तुम्ही इकडं?
नाही, माझं तर येणं नाही होत, पण मी प्रतिनिधीला पाठवतो.
बरं बरं, ठीक आहे.
ओके.